नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. देवाधर्माचं साठी नंतर काय करावं आणि श्राद्ध कसं करावं याच्या खाली बरेच पर्सनल कॉमेंट्स आले की मॅडम तुम्ही नवरात्राबद्दल काही बोलले नाही, नवरात्राबद्दल सांगा ना, झेपत नाही. तर मी खरंच सांगू, नवरात्राबद्दल मी बोलले नव्हते बरं का, कारण नवरात्र हा इतका बायकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे ना, तर मला म्हणजे माझ्या स्वतःचा पण आहे बरं का, ह्याच्यामध्ये सगळ्याच बायकांचा असतो नवरात्र हा विषय जिव्हाळ्याचा, त्यामुळे मी त्याच्यावर बोलले नव्हते. पण बऱ्याच जणांनी टाकले की आम्हाला आता वयापरत्वे उपवास वगैरे जमत नाही. उपवास याचा अर्थच मुळी काय माहिती आहे का, देवाच्या सानिध्यात राहणं. तर 9 दिवस इतकी देवीची उपासना करा की देवी आपल्यावर म्हणजे प्रसन्न होतेच होते. त्या काळामध्ये देवीच्या ज्या लहरी असतात, देवीपासून निघणाऱ्या लहरी, त्या इतक्या जागृत असतात. तर उपवास म्हणजे देवीच्या सानिध्यात राहणं. अन्नाचा उपवास मात्र तुम्ही आता वयाप्रमाणे जर झेपत नसेल तर उठता बसता करा. उठता बसता करतानाही राजगिरा, ताजी फळं, दूध असं याचा समावेश तुमच्या आहारात करा की जेणेकरून तुमचं पित्त वाढणार नाही. पित्त वाढलं की कसं मग आपल्याला गरगरतं, मळमळतं, हे जे प्रकार चालू होतात ते तुमचे थोडे आटोक्यात राहतील आहे. आणि जे कराल ते अगदी श्रद्धेने करा. 9 दिवस देवीच्या भोवती तुम्ही सतत तुम्ही भजन करा, देवीचं स्तोत्र म्हणा, जे काय तुम्हाला जे भक्तिभाव आहे ते 9 दिवस तुम्ही छान करा. देवी अगदी तुमच्यावर प्रसन्न होणारच, ती शक्ती आपल्याला देतच असते हे सगळं करण्यासाठी ऊर्जा. हां, तर बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला आता फुलोरा करणं जमत नाही. तर फुलोरा करणं, फुलोरा किंवा बऱ्याच ठिकाणी खेडेगावात फुलवरा म्हणतात, म्हणजे अपभ्रंशून फुलवरा म्हणतात, पश्चिम महाराष्ट्रात कडकण्या म्हणतात. तर पूर्वीच्या काळी काय माहिती का, त्याच्या मागचं फुलोरा बांधणं ह्याच्या मागचं आधी कारण आपण जाणून घेऊया की पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला बऱ्याच जणांकडे फुलोरा देवीच्या घटाच्या भोवती वरती असा टांगतात. तर पूर्वीच्या काळी काय होतं माहिती का, की ज्वारी, बाजरी हेच लोकांचं रोजचं अन्न होतं आणि गहू खाणं म्हणजे अगदी खूप श्रीमंतीचं लक्षण, म्हणजे अगदी सणासुदीलाच गहू खाल्ल्या जायचा, म्हणजे गव्हाची चपाती म्हणजे पोळी करून खाणं. तर मग देवीला जे उत्तम आहे, उत्तम आहे ते देवीला द्यायचं. म्हणून मग पूर्वीच्या काळी काही आजकालच्या सारखे खूप असे पदार्थ नव्हते. तर गहू म्हणजे श्रीमंतीचं लक्षण, आपलं जे वैभव आहे हे देवीच्या प्रती कृतज्ञतेने व्हायचं आहे आपल्याला. तर मग काय करायचं, तर काही जणांकडे गव्हाच्या पिठामध्ये काही जण साखर घालतात. ही प्रत्येकाच्या घरातली वेगवेगळी पद्धत आहे बरं का, म्हणजे गावागणिक पद्धत बदलत चालली म्हटलं तरी चालते. तर काही जण पंचमीला, ललिता पंचमीला फुलोरा बांधतात, काही सप्तमीला आणि काही अष्टमीला. तर तुम्हाला जर होत नसेल ना तर अगदी शास्त्रापुरतं 5च पुऱ्यांचं करा. पुऱ्या करतात, साटोऱ्या करतात, करंज्या करतात, कडकण्या करतात, हे जे प्रकार आहेत की नाही त्यातला एक कुठला तरी करा. अगदी छोटंसं करा, 5 बांधा. आणि अगदीच जर होत नसेल, आता बऱ्याच जणांनी सांगितलं की आमचं आमचं वय 70च्या पुढे आता नाही झेपत आहे, हाताशी कोणी नसतं, तर आजकाल बऱ्याच ठिकाणी बत्ताशाचा फुलोरा बांधतात. असं मला एका गुरुजींनी सांगितलं की बत्ताशाचा फुलोरा बांधला तरी चालतो. आणि नाहीतर मग अगदी 5 कडकण्या करा आणि बाकीचं तुम्ही समोर देवीच्या समोर डब्यामध्ये नैवेद्य ठेवा. कारण काय होतं माहिती आहे का, पूर्वीच्या काळी काय होतं, प्रश्न म्हणजे मी तुमच्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, हे मी मनाने नाही की आता तो फुलोरा इतके 5-6 म्हणजे 4-5 दिवस म्हणजे पंचमीपासून उघडा राहतो, मग ते खायला नको वाटतं. तर त्याच्या मागचं काय माहिती आहे का, पूर्वीच्या काळी वाडे असायचे, मोठे मोठे घरं असायचे, देवघर हा एक स्वतंत्र वेगळी रूम असायची, वेगळी खोली असायची, मग त्याच्यामध्ये मोठा छान देव्हारा असायचा, त्याच्याभोवती घट असायचं. म्हणजे माझ्या सासरी पण होतं की अगदी देवाची अशी खोली होती वेगळी अशी, आणि मग तिथे स्वतंत्र, आणि मग तिथे इतकं पवित्र वातावरण असं की तिथपर्यंत माशा चिलटण म्हणजे जातच नसत, इतकं ते सारवून बिरवून सगळं केलेलं असायचं. तर आता काय झालं आहे की शहरामध्ये तर काय झालं, अक्षरशः 2 BHK flat घेता घेता खूप सगळ्यांना मुश्किल झालेलं आहे. तर मग स्वयंपाकघरामध्येच कुठेतरी छोटासा देव्हारा असतो, मग त्याच्या बाजूला घट बसवतात, मग थोडंसं नाही म्हटलं तरी त्याच्यावर कुठे चिलटं बस, माशा बस असं होतं. मग तो आम्ही खायचा का? तर परत तेच सांगते ना की हा श्रद्धेचा भाग आहे. अगदी छोट्या कडकण्या करा, त्या 5 बांधा आणि बाकी डब्यामध्ये थोडंसं झाकण असं कलतं ठेवून देवीच्या समोर नैवेद्य दाखवा. आणि जेव्हा घट हलतील तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून खायचा. हा सुटसुटीत उपाय होईल. हे बत्ताशे आणा, ज्यांना अगदी शक्य नाही त्यांनी रेडीमेड आजकाल बत्ताशांचा फुलोरा मिळतो तो सुद्धा टांगू शकता. धर्म आणि शास्त्र ह्याची इतकी उत्तम सांगड घातलेली आहे. आपले पूर्वज खूप हुशार होते. तर शेतकरी लोक काय करतात, खेडेगावात अजूनही आपल्या शेतातली माती आणतात आणि ती दुरडीमध्ये ठेवतात आणि त्याच्यात 7 प्रकारचं धान्य पेरतात आणि त्याच्यावर रोज पाणी शिंपडतात. तर पूर्वीच्या काळी ह्या जमिनीचं म्हणजे मातीचं परीक्षण करायला आजकालच्यासारख्या लॅबॉरेटरी नव्हत्या, प्रयोगशाळा नव्हत्या. या धान्य हे जसं रुजून वरती येतं त्याच्यावरनं त्यांचा अभ्यास ठरायचा की यावर्षी आपल्या शेतामध्ये हे धान्य, हे पीक भरभरून येणार. तर धर्माची आणि शास्त्राची आपल्या पूर्वजांनी खूप छान सांगड घातलेली आहे. हा त्या धान्य पेरण्याच्या मागचा उद्देश आहे. हे मी तुमच्याच प्रश्नांची उत्तरं देते बरं का, जे खालती प्रश्न आले त्याचे उत्तरं देते की धान्य का पेरतात वगैरे. तर हा त्याच्या मागचं जे कारण आहे शास्त्रीय कारण आहे आणि पूर्वीच्या काळी खूप आपले पूर्वज हुशार होते, मी परत परत सांगते, आणि त्यांनी छान ह्याची सांगड घातली, म्हणजे सण, शास्त्र, संस्कृती याची खूप छान सांगड घातली. आता तुम्ही एक मोठा संस्कार म्हणजे ही आपली जबाबदारी आहे की 9 दिवस तुमच्या मुली सुना हे आजकाल खूप छान स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायला बाहेर पडतात, तर तुम्ही त्यांना सांगायचं 9 दिवस देवीची उपासना करायचीच. ही दुर्गा शक्ती तुम्हाला, महिषासुरमर्दिनी तुम्हाला शक्ती देईलच. तुम्हाला असे 2 शिंग एवढे मोठे दात असलेले राक्षस असे नसणार. समाजातले राक्षस ओळखा, समाजातले राक्षस ओळखून दुर्गा बनून त्यांच्याशी लढा द्या, त्यांना प्रतिकार करा. हे तुम्ही नवरात्रात तुमच्या सुनांवर, मुलींवर, नातींवर हे संस्कार करा, तर खऱ्या अर्थाने नवरात्र साजरं केलं असं होईल आहे. विधवा स्त्रियांनी देवीची उपासना केली तर चालते का? तर मला असं वाटतं की पूर्वीच्या काळी ही पद्धत होती की विधवा स्त्रियांना खूप दुय्यम दर्जा दिला जायचा. तर देवीची उपासना कोणी, देवाची उपासना कोणीही करू शकतं, ती इथून असते, मनापासून असते. तेव्हा कोणीही तुम्ही देवीची उपासना करा. उलटं तुम्ही एक एकटे आहात तेव्हा तुम्ही उलटं देवीजवळ मागा की हे देवी मला शक्ती दे, सगळ्यांबरोबर मला लढण्याची शक्ती दे. तर खऱ्या अर्थाने तुमचा जो हे आहे भक्ती आहे, शक्ती आहे, याचा सुंदर मिलाफ होईल आहे. मला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.